नमस्कार मंडळी, मी रेश्मा पाटील, vasaikar reshma ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करीत आहे. आज आम्ही nalasopara west येथील wagholi ह्या गावातील भूमिगत गणेश मंदिराकडे जात आहोत. तर आता आम्ही वाघेश्वरी मंदिराजवळून जो रस्ता आहे, wagholi नाक्याच्या आधी वाघेश्वरी मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे आणि तिथून थोडंसं पुढे आलो आपण की आपल्याला हे ganpati mandir लागतं. तर इथून येतानाचा जो परिसर आहे तो आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे आणि कारण इथे सगळी भातशेती वगैरे किंवा बाकी फळांची वगैरे झाड शेती आहे आणि त्यामुळे इथे येताना आपलं मन खूप प्रसन्न होतं आहे. इथे जेव्हा आपण येतो तर आल्यावर आपल्याला इथे पार्किंगची वगैरे सोय आहे. जर तुम्ही स्वतःचं प्रायव्हेट व्हेकलने येत असाल तर जास्त चांगलं आहे, पण जर तुम्हाला प्रायव्हेट व्हेकलने यायचं नसेल तर तुम्हाला nalasopara west वरून ऑटोसुद्धा मिळेल. तर आता आपण इथून पुढे इथे बोर्ड लावलेले आहेत, म्हणजे इथे येणाऱ्यांची गैरसोय होऊ नये, पटकन हे मंदिर सापडावं म्हणून ठिकठिकाणी हे बोर्ड लावलेले आहेत. तर आता आपण मंदिराकडे जाण्याच्या मार्गाजवळच आहोत. तर आता आपण पुढे जाऊया आणि हे मंदिर कसं आहे ते पाहूया. चला तर मग आता आपण मंदिर परिसरात प्रवेश केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूला जे आपले भाविक येत आहेत त्यांना बसण्यासाठीची वगैरे चांगली व्यवस्था केलेली आहे. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी पण सुंदर गार्डन आहे. आता थोडासा पाऊस पडला त्यामुळे थोडा चिखल झालाय, बाकी ते झोपाळे वगैरे म्हणजे एकंदरीत असं मस्त छान वाटतं इथे आल्यावर. मंडळी, आता आपण इच्छापूर्ती गणपती मंदिराच्या अगदी प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत आणि हे मंदिर जमिनीपासून आतमध्ये म्हणजे 15 फूट खाली अंडरग्राऊंड हे मंदिर आहे. तर आता आपण हे मंदिर कसं आहे ते पाहूया. चला. मंडळी, आपल्यासोबत जयवंत मामा आहेत, तर ह्या मंदिराची अधिक माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. नमस्कार मामा.
नमस्ते नमस्ते. हे मंदिर ॲक्च्युली भूमिगत इच्छापूर्ती गणेश मंदिर याला असं नाव आहे आणि हे मंदिर आमच्या वडिलांनी 2001 साली बांधलेलं आहे.
साधारणतः आज आपल्याला 23 वर्षा अगोदर हे मंदिर आहे, परंतु हे मंदिर प्रकाश होतात म्हणा किंवा लोकांना माहिती पडण्याचं जे आहे ते ह्या वर्षीच जास्त माहिती पडतं. पूर्वी आमचं या ठिकाणी स्वतःचं रिसॉर्ट होतं, ते आम्ही बंद केलं आणि आता शनी मंदिर बांधलं. तर हे मंदिर आता मेपासून लोकांच्या याच्यात आलेलं आहे, म्हणजे जवळच्या लोकांना सुद्धा ह्या मंदिराची माहिती नव्हती.
हो.
आणि हे मंदिरचं वैशिष्ट्य असं आहे की हे पूर्ण लाकडी कामामध्ये आहे.
हां.
तसंच ह्या मंदिराचं जे एरवी आपण मंदिरं जे आहे ते हायटेड बघतो जमिनीवर, हे जमिनीपासून 15 फूट खोल आहे. हे मुंबईतलं एकमेव हे मंदिर असं आहे की जे जमिनीखाली आहे आणि याचं स्वयंभू असल्यामुळे ह्याला इच्छापूर्ती गणेश मंदिर हे नाव पडलेलं आहे.
हां.
लोक जे काही इच्छा प्रकट करतात त्या पूर्ण होतात असं ते सांगतात. ते कुठलाही भोंदू वगैरे नाही. तुम्ही या, स्वतःचा अभिषेक करा, पूजा करा, जेवण नाश्ता, त्यासाठीच बाजूला हॉल आहे. आम्ही एक विशेष मुलांसाठी योजना केली आहे की ज्यांचं पहिला अपत्य आहे, पहिला बर्थडे आहे, त्याला गणपती बाप्पाच्या बाजूला जो आमच्या वडिलांच्या नावाने भाऊ फुलारे म्हणून हॉल आहे, तो हॉल पूर्ण फ्री आम्ही देतो.
अरे वाह!
फक्त त्या देवाला त्या जेवणाचा जो काय खर्च असेल तो त्याने काही कुठली मोनोपॉली नाही, तुम्ही स्वतःचं कॅटरिंग, स्वतःचं सगळं जेवण हे सगळं करू शकता.
हां. हां. अच्छा.
आजूबाजूला गार्डन आहे, समोर एक फरसाणची फॅक्टरी आहे, तिथे पण आम्ही मंदिरातर्फे त्यांना सांगितलं की जे काय भक्त येतील त्यांना कमीत कमी पैशामध्ये तुमचं प्रोडक्ट द्या.
हां.
हे फॅक्टरी आउटलेट म्हणून त्याला मी चालू करायला मुद्दामून लावलं, त्याच्यामुळे तिथे पण भरपूरसं चांगला प्रतिसाद आहे.
अच्छा. हां.
आम्ही बाजूला एक नवीन हॉल करतोय, म्हणजे लग्न, मुंज किंवा एखादं फंक्शन आहे, एंगेजमेंट आहे, लग्नाच्या नंतर तुम्हाला बर्थडे पार्टी आहे, कुठल्याही प्रकारचे फंक्शन्स करण्यासाठी लोकांना इथे कमीत कमी पैशात कसं मिळेल.
हां. हं.
आणि त्याच्या दृष्टीनंच असा माणूस विचार करतो की मला गणपती पावला, म्हणजे तुम्ही बाहेर लाखो रुपये खर्च करण्यापेक्षा देवस्थानाच्या मध्ये चांगलं आपलं जे काही घरातलं घरगुती प्रोग्राम करू शकता.
बरोबर. हां.
आणि आजूबाजूला संपूर्ण हिरवळ आहे, त्याच्यामुळे कोकणातलं एक वेगळं फिलिंग या ठिकाणी येतं.
अरे वाह! हां.
आणि कमीत कमी पैशामध्ये समजा येण्याचा जेवढा खर्च आहे तेवढा, बाकी कुठला इथे खर्च नाही, म्हणजे छुपे खर्च कुठलाही नाही आहे.
हो. बरोबर.
तुम्ही या आनंद घ्या, निखळ आनंद घेऊन जावा, अशा प्रकारचं हे मंदिर आहे.
हां.
त्यामुळे प्रसन्न वातावरणात माणूस आपोआप चांगल्या पद्धतीने वागतो, चांगला राहतो आणि त्याला आनंद आपोआप मिळतो.
अच्छा.
हे आमचं मेन उद्दिष्ट आहे की लोकांना चांगल्यात चांगल्या गोष्टी द्या.
बरोबर. हां.
त्याच्यामुळे आणखी डेव्हलपमेंट आम्ही समोर चालू केले, ते तुम्हाला आता दाखवतोच आहे.
बरं, चालेल.
धन्यवाद. हा जो आता आपण मध्ये जी चर्चा केली हॉल संदर्भात, तो हा हॉल आहे. हा हॉल साधारणतः एट ए टाईम 500 माणसं बसू शकतात कॅपॅसिटी आहे.
अच्छा.
आणि तुम्ही आपलं बर्थडे असो, एंगेजमेंट असो, लग्न असो किंवा कुठलंही फंक्शन असो किंवा गेट टुगेदर आहे शाळेतल्या एकत्र विद्यार्थ्यांचा, तर ते तुम्ही इथे घेऊ शकता.
हं. हां.
आणि आम्ही त्यासाठीच ही योजना एक केली की लहान बाळाला, जो पहिलं बाळ आहे त्याचा पहिला बर्थडे आम्ही टोटली फ्री ठेवलेला आहे.
हां. हां.
ज्याला कोणाला करायचं असेल त्याला तो फ्री आहे. आणि हॉलमध्ये कुठलाही असा आमच्याकडून छुपा खर्च नाही, तुम्ही स्वतःचं कॅटरिंग करून पण करू शकता किंवा आम्ही पण आम्हाला तुम्हाला फूड प्रोव्हाइड करू शकतो, त्याचे चार्जेस राहतील, बाकी हॉलचे काही कॉस्टिंग राहणार नाही.
अच्छा. हां. अच्छा.
हा प्रशस्त हॉल आता साधारण 500 माणसं एट ए टाईम बसू शकतो.
बसू शकतात. हो, तुम्ही बघू शकता किती मोठा हॉल आहे.
धन्यवाद.
मंडळी, तुम्ही हा प्रशस्त हॉल एकदा बघून घ्या.
इथे ॲट अ टाइम 500 लोक बसतील इतका मोठा हा हॉल आहे. शिवाय ह्या हॉलचं बांधकाम जे आहे ना ते कोकणातील जांभा दगड किंवा ज्याला चिरा दगड म्हणतात त्या दगडाने बांधकाम केलेलं आहे. त्यामुळे इथे ना आता सुद्धा AC नाहीये, पंखा नाहीये, तरी इथे एकदम थंड वातावरण आहे. तर हे तुम्ही एकदा बघू शकता. आणि ह्याची उंची सुद्धा 25 फुटापर्यंत आहे. त्यामुळे इथे एकदम थंड वातावरण आहे ह्या दगडांच्या बांधकामामुळे. मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही भूमिगत इच्छापूर्ती गणपती मंदिर पाहिलं, मंदिराच्या बाजूचा जो हॉल आहे तो पाहिला, सोबतच मंदिराच्या परिसरात हे सुंदर फुलांचं गार्डन आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारची अनेक फुलझाडं आहेत, झेंडू, जास्वंद, चाफा, गुलाब आणि बिनबोंडाची केळी. तिथे एक बिनबोंडाच्या केळीचं झाड आहे, म्हणजे ज्याला बोंड येत नाही, डायरेक्ट केळी लागतात. तर जेव्हा त्या आता मोठ्या होतील त्यावेळेला जर आपण त्याचा एखादा व्हिडिओ आपल्याला घेता आला तर मी तुम्हाला नक्की ते दाखवेल की ते कसं असतं. त्याशिवाय इथे फळांची सुद्धा अनेक झाडं आहेत, जसे जांभळाचं झाड आहे, पेरू, चिकू यांसारखी अनेक झाडं आहेत. तर जेव्हा आपण इथे येतो तेव्हा आपल्याला गणपती मंदिरासोबतच एक म्हणजे फळाफुलांच्या शेतीचं सुद्धा उत्तम दर्शन होतं. तरी सगळं निसर्गाचा समतोल राखून पर्यावरणाचा विचार करून इथे हे मंदिर बांधलेलं आहे. तर आणि दर श्रावणात इथे मंदिरात फुलझाडं ही प्रसाद म्हणून दिली जातात. त्यामुळे प्रत्येकजण आपल्या घरी ह्या फुलझाडांची लागवड पण करत असतो आणि पर्यावरणाच्या दृष्टीने सगळं कसं व्यवस्थित राहील, आपण पर्यावरणाचं काहीतरी देणं लागतो ह्याचा विचार करून हे मंदिर बांधलेलं आहे. शिवाय व्यवस्थापकांनी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केलेला आहे. तर इथे आल्यावर आम्हाला खरंच खूप छान वाटलं. तुम्हाला पण जेव्हा शक्य होईल तेव्हा नक्की ह्या मंदिराला तुम्ही भेट द्या. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.